Salaar या शब्दाचा अर्थ होतो सेनापती किंवा अंगरक्षक. राजाच्या अगदी जवळच असणारा जो कोणताही व्यक्ती असेल तो कोणत्याही परिस्थितीमध्ये राजाचे रक्षण करतो, त्याला Salaar म्हटलं जातं. यात Salaarची गोष्ट घेऊन आले के जी एफचे दिग्दर्शक प्रशांत नील. दाक्षिणात्य अभिनेता prabhas याची प्रमुख भूमिका असणारा Salaar part one ceasefire हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला. जाणून घेऊयात नेमका हा चित्रपट आहे तरी काय. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार, मी रसिका शिंदे, महा एम टी बीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतील प्रत्येक दिग्दर्शक त्यांच्या चित्रपटातील कथेचे आणि तेथील पात्रांचं एक वेगळंसं युनिव्हर्स तयार करतात. उदाहरणार्थ के जी एफ, पुष्पा आणि इतर काही. त्याचप्रमाणे दिग्दर्शक प्रशांत यांनी Salaar चित्रपटाच्या माध्यमातून आणखीन एक युनिव्हर्स तयार केले, ज्यात एकविसाव्या शतकातील दोन मित्रांची जरी कथा दाखवली असली तरी त्यांच्या मैत्रीला आणि त्यांच्या घराण्याला हजारो वर्षांचा इतिहास आहे, ज्यात केवळ स्वतःचे अस्तित्व, शक्ती दाखवण्यासाठी हिंसेचाच मार्ग अवलंबला गेला होता. Salaar चित्रपटाचे थोडक्यात कथानक हे आपण जाणून घेऊयात. ही कथा सुरू होते दोन मित्रांपासून. आपल्या मित्राचा जीव वाचवण्यासाठी एखादा मित्र कोणत्या थराला जाऊ शकतो, प्रसंगी लोकांचे जीवही घेऊ शकतो, अशी घनिष्ठ मैत्री देवा आणि वरदा यांची असते. वरदा हा खानसार या देशाच्या राजाचा मुलगा. त्यांच्या घराण्याने आपले अस्तित्व आणि राजाचे तख्त मिळवण्यासाठी रक्ताच्या नद्या देखील वाहिल्या असतात. त्यासाठी त्रिक प्रमुख घराण्यांना आणि त्यांच्या देवांना देखील नष्ट करण्याचं पाप त्यांनी केलं असतं. मात्र एकविसाव्या शतकात राजा होण्याची स्वप्न पाहणाऱ्या वरदाला त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याचा मित्र देवा म्हणजेच prabhas सर्वतोपरी मदत करतो. एकीकडे मित्राची मदत करत असताना तो आईच्या शब्दाबाहेर नसतो. वरदाच्या या Salaarची अर्थात देवाची ओळख ही वेगळी असते, ज्याने नवा इतिहास रचला जाणार आहे. हेच प्रेक्षकांना खरं तर चित्रपटाच्या दुसऱ्या म्हणजेच शौर्यांगा पर्वामध्ये पाहता येणार आहे. आता या सर्व गोष्टी पाहताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे देवा आपल्या मित्राला वरदाला वाचवण्यासाठी जीवाची बाजी लावून लढतोय, पण कुठेतरी वरदा आपल्या मित्राचा वापर करून घेतोय असं वाटतं. चित्रपटाचे कथानक ज्या पद्धतीने लिहिले आणि मांडलंय ते कुठेच रटाळवाणं खरं तर वाटत नाही. के जी एफ चित्रपटाचे दिग्दर्शक प्रशांत यांनी याही चित्रपटात नाती, संस्कृतीशी जोडलेली नाळ, आपल्या वचनांवर कायम राहण्याची जिद्द या गोष्टी पदोपदी अधोरेखित केल्यात. प्रत्येक चित्रपटाचा एक कलर टोन असतो, त्या चित्रपटात तो गडद ग्रे आहे. याचं कारण असं की चित्रपट अधिकरित्या भूतकाळात घडणार आहे. चित्रपटात संघर्ष आहे जो प्रचंड कठीण आहे. याचंच रिफ्लेक्शन कलर टोन मधून दिसतं. दिग्दर्शकाने कुठेच कथा मागे पडणार नाही किंवा दुर्लक्षित होणार नाही याची विशेष काळजी घेतली आहे. म्हणजेच काय, तर चित्रपटात prabhas आणि shruti haasan असून देखील कुठेच लव्ह अँगल त्यांनी दिला नाहीये. केवळ मैत्री, सत्ता आणि त्यांच्या अस्तित्वाची लढाई दाखवली आहे. या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिकेत prabhas, पृथ्वीराज सुकुमारन, shruti haasan, ईश्वरी राव, सिया रेड्डी, जगपती बाबू यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्यात. प्रत्येकाने आपापली पात्र उत्तमरित्या वठवली आहेत. के जी एफ प्रमाणेच याही चित्रपटात लहान मुलं किंवा काही महिला ज्या कथानकाचा भाग आहे त्यांची एकजूट ही दिसून येते.
अलीकडच्या काळामध्ये खरं तर दाक्षिणात्य चित्रपटांना फार पसंती मिळू लागली आहे. आता सालारबद्दलच बोलायचं झालं तर चित्रपट हा अगदी रूटेड आहे. आता रूटेड म्हणजे काय, तर मोठं ग्रँजर नाही आहे, अगदी सामान्य माणसांना देखील रिलेट होईल अशी कथा किंवा प्रेक्षकांना आकर्षित करण्यासाठी जास्त गाणी नाहीत, केवळ संस्कृती आणि साधेपणा या सगळ्यांना जोडून असणारा Salaar चित्रपट खरंच पचनी पडतो. Salaar चित्रपट बावीस डिसेंबरला प्रदर्शित झाला. या चित्रपटाने आत्तापर्यंत दोनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट नव्वद कोटींची कमाई ही बॉक्स ऑफिसवर केली आहे. त्यामुळे त्या Salaarच्या या भाग दोनमध्ये अर्थात शौर्यांगा पर्वामध्ये आणखीन कोणत्या गोष्टींचा उलगडा होणार हे पाहण्यासाठी खरंच प्रेक्षक आत्तापासूनच आतुर झालेत आणि पुन्हा एकदा दाक्षिणात्य चित्रपटांचे सगळेजण फॅन झालेत असं म्हटलं तर खरंच कुठे वावगं ठरणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आमच्यापर्यंत नक्की कळवा. तुम्ही Salaar पाहिला नसेल तर पहा आणि तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं हे देखील आमच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही लिहून सांग कळवू शकता. त्यासाठी Maha M T Vच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका आणि हो, आमचा इंस्टाग्राम देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.